काय म्हणतात त्याला की आपण सामंजस्याने सोडवायचंय म्हणून आपण पहिल्यांदा बोलायला आलो. आपल्याला सुद्धा काही हे आंदोलन वगैरे नको आहे किंवा आपल्याला पण काही करायचं नाही आहे. आपला फक्त एवढाच उद्देश आहे की जर या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या जीवावरती आपण एवढा मोठा संघ केलेला आहे आणि आज जर संघाला एवढा चांगला फायदा झालाय म्हणताय, एवढ्या कोटीच्या ठेवी आहेत म्हणताय, तर शेतकऱ्याला चार पैसे जादा जावेत अशी माझी पण भावना आहे. म्हणून मी तुमच्या बरोबर इथं आहे. तुमची जी रक्कम मागणी जी आहे ती योग्य आहे आणि ती तुम्हाला मिळाली पाहिजे. आता या घडीला गोकुळला डिबेंचर रक्कम कट करून घेण्याची गरज नव्हती, पण गरज का आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलं पाहिजे. आणि कट करायचीच असल्यास माझं जेन्युन मत आहे की तुम्ही संस्थांची परवानगी घ्यायला हवी होती की आम्ही इतकी रक्कम कट करणार आहे म्हणून. एकीकडे तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगता 136 कोटी देणार आहे आम्ही, खाली वाटणार आहे, पण प्रत्यक्षात 136 कोटी खाली वाटलेले गेलेले नाहीये.
नाही.
त्याच्यामुळं आमची एवढीच म्हणजे माझी तुमच्या वतीनं एवढीच मागणी राहील चेअरमनला की तुम्ही याच्यावरती विचार करा आणि जे 40% कपात झाले ती यावर्षी दिवाळीच्या आधी प्रत्येक सभासदाला मिळू दे.
संस्थेचे.